आज माननीय पोलीस अधीक्षक सर यांनी नेमलेल्या आमच्या विशेष पथकानं पारनेर पोलीस स्टेशन हद्दीमधील निघोज या गावात मयूर पान स्टॉलचा मालक अक्षय भास्कर लाळगे हा आपल्या मारुती सुझुकी सुपर कॅरी या वाहनानं काही अवैधरित्या गुटखा आणि पान मसाला, RMD आणि इतर मावा बनवणारी सुपारी कच्ची तसेच तयार मावा या प्रकारचे काही अवैध गुटख्याची वाहतूक करताना आमच्या पथकानं त्याच्यावरती छापा टाकला असता आम्ही एकूण एका आरोपीला ताब्यात घेतलेला आहे. तसेच दोन आरोपी ईशान शेख व आतिक शेख हे फरार आहेत, त्यांचा शोध घेण्याची प्रक्रिया चालू आहे. या इसमावरती पारनेर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये ही कारवाई करत आहोत. पारनेर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करत आहोत. तसेच या इसमांकडून आपण एकूण गुटख्यासहित आणि चारचाकी वाहनासहित 4,86,106 रुपयाचा मुद्देमाल हस्तगत करून या इसमावरती गुन्हा दाखल करत आहोत. सदरची कारवाई माननीय जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक माननीय श्री सोमनाथजी गार्गे सर यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच निर्देशाने चालू आहे. अशीच कारवाई यापुढे अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये चालू राहील. अवैध धंद्यावर धडक कारवाई करण्यात येईल.